मराठी निबंध माझा आवडता मित्र. माझा बालपणापासून एक चांगला मित्र आहे. त्याचं नाव निखिल आहे. तो माझा जिवलग मित्र आहे. निखिलची आणि माझी बालपणापासून घट्ट मैत्री आहे. निखिल माझ्या घराशेजारी राहतो. आम्ही दोघंही इयत्ता सातवीत शिकतो. आम्ही दोघं एकत्रच शाळेत जातो. शाळा सुटल्यानंतर आम्ही एकत्र अभ्यास करतो, खेळतो. निखिल स्वभावाने खूपच चांगला आणि मनमिळाऊ आहे. तो अभ्यासात खूप हुशार आहे. तो शाळेतील सर्व स्पर्धांमध्ये भाग घेतो आणि भरपूर बक्षीसही मिळवतो. तो सर्वांना अभ्यासात मदत करतो. तो शाळेतील शिक्षकांना आणि मुलांनाही खूप खूप आवडतो. मी शाळेत फारसा हुशार नव्हतो, परंतु निखिलने मला खूप काही शिकवलं. माझ्यामध्ये आत्मविश्वास निखिलमुळेच निर्माण झाला. मला सायकल चालवायला आणि पोहायला निखिलने शिकवलं. तो मला नेहमीच अभ्यासात आणि इतरही कामात मदत करतो. मी खूप नशीबवान आहे, कारण मला निखिलसारखा प्रेमळ, उत्साही, मनमिळाऊ आणि जीवाभावाचा मित्र भेटलेला आहे. असे शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.